सांगली महापालिकेतील भाजप उमेदवारांची आज घोषणा, तिकीट कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष. आज सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाची उमेदवारी यादी आज जाहीर होणार आहे. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेली इच्छुकांची धावपळ आणि राजकीय चर्चांना आज पूर्णविराम मिळणार आहे. सांगली महापालिकेच्या एकूण अठ्ठ्याहत्तर जागांपैकी त्र्याहत्तर जागांवर भाजप स्वतः उमेदवार देणार. चार जागा मित्र पक्षांना तर एक जागा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांना देण्यात येणार आहे. मिरज शहरात भाजपचे काही उमेदवार आधीच अंतिम झाले आहेत. मात्र काही प्रभागातील उमेदवारांची नावे जाहीर होणे अजून बाकी आहे. त्यामुळे मिरजमधील इच्छुक आणि कार्यकर्त्यांचे लक्ष आजच्या घोषणेकडे लागले आहे. दरम्यान भाजपवर होत असलेल्या घराणेशाहीच्या आरोपावर पक्षाने स्पष्ट भूमिका घेतली आहे. मंत्री, आमदार आणि खासदारांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला उमेदवारी दिली जाणार नाही, अशी घोषणा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केली आहे. कोल्हापूर येथे झालेल्या या महत्त्वाच्या बैठकीला सांगली आणि मिरजेचे आमदार उपस्थित होते. या बैठकीतील चर्चेनंतर काही नावामध्ये बदल करत अंतिम उमेदवारी यादी निश्चित करण्यात आली आहे. आता केवळ औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. ही यादी सांगली महापालिकेतील निवडणूक राजकारणाची दिशा ठरवणारी ठरणार आहे.